मुख्यमंत्री म्हणून मी स्वतः आज काम करतोय 24/7. आज आपण सगळे जमिनीवरचे लोक आहोत. आज बाळासाहेबांची काय शिकवण होती की बाबा तुम्ही मंत्रालयात लोकांना चकरा मारण्यापेक्षा तुम्ही थेट लोकांपर्यंत जा. आता मंत्रालयातून खाली उतरा म्हणाले, म्हणजे खाली उतरून त्यांना समक्ष भेटा. आपण त्या पुढे गेलो, शासन आपल्या दारी गेले, आपण गेलो. काही लोक घरी बसून सरकार चालवू शकत नाहीत, त्यामुळे आपण शासन आपल्या दारी दारी म्हणजे कार्यकर्ता लोकांच्या दारात चांगला दिसतो का, त्यांना मदत करायला जातो. म्हणजे आपलं शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. म्हणून मी आता दुहेरी भूमिकेमध्ये आहे आणि म्हणून आपला उद्देश एवढाच आहे, शासन शासनाचं काम करते, परंतु आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि आपण जर हे केलं तर मला वाटतं आठवडाभरामध्ये 1 कोटी घरं होतील आणि पुढच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये 2 कोटी घरं होतील.